सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही तिच्या बेडरूममध्ये येत विचारात पडलेली असते. सिंधू तिची पिशवी हातात घेत म्हणते की आज मला मधू सावीला भेटायला घेऊन जाणार होती आणि नेमकं आजच राघव मला मिशनवर घेऊन जाणार आहे. सिंधू विचार करते की सावी इतकीच दुसऱ्या आईबाबांची मुलेसुद्धा आता किडनॅप केले, तेव्हा सावी इतकीच त्यांनासुद्धा सोडवण्याची गरज असल्याचे आता सिंधू आपल्या मनाशी बोलते. विचार करत सिंधू म्हणते की आता मी काय करू? खरं तर राघवसोबत मी मिशनला गेली तर हे मधूला अजिबात आवडणार नाहीये आणि याचा जर तिला राग आला आणि तिने सावीला भेटण्याचा प्लान कॅन्सल केला तर काय करायचं, असा विचार आता सिंधू करत असते. सिंधू विचार करते की मी काहीही करून मला सावीला भेटायचंच, त्यामुळे मी मिशनला येऊ शकत नाही असं मी राघवला सांगू का? तर आता सिंधू म्हणते की नाही, मी जर असं केलं तर राघवला संशय येईल, तेवढ्यात कुणाला संशय येईल असे म्हणत राघव आता दरवाजात आलेला असतो. तर सिंधू राघवला बघते. सिंधूकडे बघत आता राघव हा सिंधूकडे येतो. पुढे येत राघव म्हणतो की कुणाला संशय येईल, मी काय बोलतोय आणि तू कुणाबद्दल बोलत होती सिंधू? तर आता सिंधू तिरप्या डोळ्यांनी राघवकडे बघते. तर आता सिंधू ही आय टीत उभा राहून राघव समोर येते आणि म्हणते की तुझ्याच बो बद्दल बोलत होतो आपण आणि लंबू तुला संशय येत नाही का? सिंधू म्हणते की आपण तुझ्या मनासारखं केलं तरी तुझा संशय आणि नाही केलं तरी संशय, तू एकदम चुंगू आहेस. राघव म्हणतो की अशा वाईट शब्दांची मला बोलणारे तू एक डिक्शनरीज बनव. सिंधू म्हणते की बनवणार ना आणि डिक्शनरी बनवून तुझ्यासमोर ठेवणार. राघव म्हणतो की मग सरळ भाषेत बोल ना, मला समजेल असे. तर सिंधू म्हणते की मी तर सरळ भाषेतच बोलते, पण तुलाच ते समजत नाहीये, कारण तुझी लेवल समजण्याची तेवढी नाहीये. सिंधू आता मोठमोठ्याने हसू लागते. तर राघव म्हणतो की काय हसतेस असं मोठमोठ्याने? तर सिंधू म्हणते की आपलेच दात आणि आपलेच होठ. सिंधू म्हणते की हा चोर आणि पोलिसांचा खेळ आहे. तर आता सिंधू राघवला समजावू लागते. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, दोन टीम्स असतात, एक चोर टीम आणि एक पोलीस टीम. चोर काहीतरी करतात आणि मग पोलीस त्यांच्या पाठीमागे पळतात आणि मग त्यांना पकडतात. तेव्हा राघव म्हणतो की तू माझ्यासोबत येणार होतीस, त्याचं काय झालं? सिंधू म्हणते की आपण तुझ्यासोबत येऊन काय करणार, आपण तर त्या तुझ्या पोलीस व्हॅनमध्येच बसून बसून राहणार, ते पण ए सीमध्ये. सिंधू म्हणते की आपली गरज भासली ना तर तू आपल्याला कॉल करायचं, मग आपण येणार. सिंधू म्हणते की नाहीतर तू एक काम कर, तू पुढे जा, चोराला पकड आणि नंतर आपण पाठीमागून येतो. राघव म्हणतो की आणि तू तिथे हरवली तर? तेव्हा सिंधू म्हणते की आपलं वय काय, अरे आपण साडे सेवन्टीन आहोत, तेव्हा आपण कधीच हरू शकत नाही. सिंधू म्हणते की तुला काही कळतच नाही, तुझी फक्त उंची वाढली, तुझा दिमाग अजून तुझ्या घुटण्यातच आहे असे म्हणत आता सिंधू हसू लागते. राघव म्हणतो की तू बरोबर बोलतेस आणि अगदी तुझ्यासारखेच माझं झालंय, पण तू मी तुला शेवटचं विचारतो, तू येणार आहे का? तर सिंधू म्हणते की नाही. सिंधू म्हणते की मी तुला शेवटचं सांगते, मी येणार नाही. तर राघव म्हणतो ठीक आहे, पण मी तुला नेलं नाही याची तक्रार घेऊन तू आईकडे जाऊ नकोस पुन्हा. आणि रागाने राघव तेथून निघून जातो.
तेव्हा आता सिंधू विचार करते की नाही सिंधू, तुला जावंच लागणार. तर अखेरीस सिंधू पाठीमागून तिची बॅग घेऊन अखेर राघव सोबत जायला तयार होते आणि गाडीत बसते. तर आता सिंधूला काही सीट बेल्ट लावता येत नसतो, तेव्हा राघव सिंधूकडे बघत हसू लागतो. तर आता सिंधू म्हणते की लंबू, अरे हसायला काय झालं, आपल्याला सीट बेल्ट लावता येत नाही ना. राघव म्हणतो की काय म्हणत असतेस तू, बडी बडी बाते आणि वडापाव खात असते, अगदी तसंच झालंय तुझं. राघव म्हणतो की काही जरी बोललं तरी भोकाड पसरून बसतेस आणि साधा सीट बेल्ट लावता येत नाही. सिंधू म्हणते की लंबू, अरे आपल्याकडे गाडी नाहीये म्हणून नाही येत आपल्याला सीट बेल्ट लावायला, मग समजून घे ना तू. सिंधू म्हणते की एक तर एवढा आपला जीव टेन्शनमध्ये घालून तुझ्या मदरसाठी आपण इथे आलोय. सिंधू म्हणते की तू आपल्याला मदत करायची सोडून आपल्याला हसतोस, तुला काही वाटत नाही का लंबू? आणि आता ते ऐकताच राघव त्याचा सीट बेल्ट काढून पटकन आता त्याचा हात सिंधूकडे करतो आणि सिंधूच्या जवळ येऊन सिंधूचा सीट बेल्ट घालू लागतो. तर प्रेमाने राघव आणि सिंधू एकमेकांकडे बघू लागतात आणि आता प्रेमाने राघव हा सिंधूचा सीट बेल्ट लावतो. तर तेवढ्यात आता सिंधूची नजर शेजारी ठेवलेल्या फाईलकडे जाते. ती हातात घेत सिंधू म्हणते की ए लंबू, ही फाईल कसली आहे? तेव्हा ती फाईल घेऊ लागताच राघव म्हणतो की ए ती फाईल ठेव, ती मिशनची फाईल आहे. सिंधू म्हणते की ही आपल्याला सुद्धा वाचायला हवी, कारण आपण तुझ्यासोबत येतोय ना आता मिशनला, हिच्यात काय काय लिहिलेलं आहे बघू. तर आता ती राघव ती फाईल आपल्याकडे घेत म्हणतो की कृष्णा, ती फाईल इकडे ती कॉ ती कॉन्फिडेन्शियल आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू खरं सांग ना, आपल्याला तिकडे काही होणार नाही ना, आपल्याला जगायचं आहे बरं का. तेव्हा राघव म्हणतो मी आहे ना. तेव्हा आता राघव सिंधूला सांगतो की हे बघ कृष्णा, हे मिशन खूप रिस्की आणि जेलसफुल आहे, तेव्हा तू प्लीज असं काहीही करू नको की ज्याने काहीतरी चूक होईल. तू माझ्यासोबत येते तेव्हा प्लीज तू कुठलीही गडबड करू नकोस, असे आता राघव सिंधूला बोलतो. तर आता सिंधू मान हलवते. इकडे आता बेडरूममध्ये सी मधूचा मोबाईल वाजतो. तो मोबाईल घेत आता लगेचच मधू म्हणते की एक गोष्ट तुम्ही तुमच्या माणसाला सांगा की त्या मुलीला घेऊन तू वेळेत पोच म्हणून, कारण आता मला त्या कृष्णाचा खूप कंटाळा आलाय, ती सततच कटकट करत असते आणि ती अनव्हेरिएबल झाली आहे आता. मधू म्हणते की कधी ती इथून जाईल ना असं मला झालंय, आणि तुम्हाला माहिती आहे का राघवने तिला लग्नासाठी प्रपोज केलंय. मधू म्हणाली सध्या तर ती त्याला नाही म्हणाली, पण पुढे जाऊन जर तिचा विचार बदलला तर काय करायचं, तिने तिचा डिसिजन जर बदलला तर तेव्हा नको, मला तर आता ही रिस्कच घ्यायची नाही. मधू म्हणते की बरं ऐकाय ना, बरं मला आता निघायचंय, उशीर होतो. आणि फोन ठेवत मधू आता तावा तावाने बेडरूममधून बाहेर पडते. इकडे आता राघव हा सिंधूला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतो आणि त्याच्या टीमला बोलावून राघव आता त्याच्या टीमला सगळे इन्स्ट्रक्शन देतो. राघव म्हणतो की मला आता आपल्या मिशनमध्ये कुठल्याही हलगर्जीपणा नकोय, सगळेजण व्यवस्थित इन्स्ट्रक्शन फॉलो करा. तर आता सिंधू तिचे टेबलवर खुर्चीवर बसलेली असताना टेबलवरचा पेन घेते आणि राघव इन्स्ट्रक्शन सांगत असताना पेनाचा टकटक असा आवाज करत असते. तेवढ्यात आता राघव हा सिंधूकडे बघत म्हणतो की एक्सक्यूज मी. राघव म्हणतो की मी इथे महत्त्वाचं बोलतोय तेव्हा मला माझ्या ऑफिसमध्ये अजिबात बेशिस्तपणा नकोय कृष्णा. इकडे राघव आता सगळ्यांना फोर्स रेडी करून गाड्या तयार करायला सांगतो तेव्हा सगळेजण आता कामाला लागतात. आणि आता राघव म्हणतो की सगळी इन्फॉर्मेशन माझ्याकडे अगोदर आली पाहिजे. तर आता टेबलवर एक मुलीचा फॉर्म भरलेला असतो आणि ती मुलगी किडनॅप झालेली असते. त्या सिंधू तो फॉर्म घेऊन त्या मुलीचा फोटो बघते. तेवढ्यात एका मुलीचे आई वडील पळतच तिथे येतात आणि म्हणतात की साहेब, आमच्या मुलीला वाचवा. तर आता पटकन ते ऐकून सिंधू खुर्चीवरून उठते. तर ते नवरा बायको आता खुर्चीवर राघव समोर बसतात. राघव म्हणतो की हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या मुलीला काहीही होणार नाही. त्या मुलीची आई म्हणते की साहेब, तुम्ही सांगा ना आमची मुलगी कधी सापडणार आहे आणि त्या किडनॅपरने आम्हाला धमकी धमकी दिली होती, जर आम्ही पोलिसात गेलो तर ते आमच्या ईशानीला, असं म्हणत त्या ईशानीचे वडील आता रडू लागतात. आमच्या ईशानीला जर काही झालं तर आम्ही कसं जगायचं? तेव्हा राघव म्हणतो की हे बघा, प्लीज तुम्ही घाबरू नका आणि तुमच्या मुलीला काहीही होणार नाही. राघव म्हणतो की हे बघा, तुमची मुलगी ही माझ्या मुलीसारखीच आहे, तेव्हा मी तुम्हाला प्रॉमिस करतो की मी तुमच्या मुलीला सुखरूप तुमच्यापर्यंत घेऊन येईल. राघव म्हणतो की तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, पोलीस डिपार्टमेंटवर तुम्ही विश्वास ठेवा, तुमच्या मुलीला मी लवकरात लवकर सेफ घरी घेऊन येईल, तुम्ही काही काळजी करू नका. तेवढ्यात आता सिंधू त्या जोडप्याकडे बघत म्हणते की फ्रेंड्स ऐक ना. सिंधू म्हणते कसं आहे ना, I understand your. तर आता इंग्लिशमध्ये सिंधू बोलता असते. नवरा बायको आता सिंधूकडे बघू लागतात. सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, आपलं फादर आणि मदरसुद्धा आपल्याला लवकर सोडून गेले ना, तेव्हा आपलं माणूस जर आपल्यापासून लांब गेलं तर काय होतं हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. सिंधू म्हणते की पण डोंट वरी, तुम्ही काही काळजी करू नका, पोलीस आहे ना, तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा, ते तुमची मुलगी तुमच्याकडे घेऊन येणार, आत्ता त्यांनी सांगितलं ना. राघव म्हणतो की हे बघा, तुम्ही निश्चिंतपणे घरी जा, काळजी करू नका, मी तुम्हाला कळवतो. राघव आता त्यांना निश्चिंतपणे घरी जायला सांगतो तर ते निघून जातात. तर आता राघव विचार करू लागतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए, इथे विचार करत बॅटिंग करत का बसला, जा बाहेर त्यांच्या मुलीला शोधून आण. त्या मुलीचे आईवडील किती हर्ट झाले बघितलं ना तू. तर बोट करत राघव म्हणतो की गप्प बस, मला काहीही सांगायची गरज नाहीये. राघव म्हणतो गेल्या दीड महिन्यापासून मी माझ्या मुलीला शोधतोय आणि ती अजूनही सापडलेली नाहीये. तेव्हा सिंधू आता राघवकडे बघू लागते. राघव म्हणतो की त्यामुळे तू मला माझं काम शिकायची गरज नाहीये, just stay out of away, असे आता राघवला म्हणत असतानाच राघवचा फोन वाजतो आणि आता लगेच राघव हा फोनवर बोलू लागतो. तर तेवढ्यात सिंधूच्या मोबाईलवर आता मेसेज आलेला असतो आणि मधूने आता सिंधूला तीन वाजता दिलेल्या लोकेशनवरती बोलावलेलं असतं. तेव्हा आता सिंधू विचार करते की मी इथून आता कशी निघू, मी जर बाहेर जाते असे सांगितले तर राघव मला दहा प्रश्न विचारतील आणि मी जर तसं केलं तर राघवला देखील संशय येईल असा सिंधू विचार करते. त्यानंतर आता सिंधू राघवला म्हणते की लंबू, आपण पोलीसवाला नाही तरी आपण तुला एक सल्ला देऊ का? तेव्हा राघव म्हणतो की मी नाही जरी म्हटलं तरी तू थांबणार आहेस का? सिंधू म्हणते की त्याचं काय आहे ना, एखाद्या श्रीमंत घरातील मुलगी अशी किडनॅप झाली ना, बराच वेळास त्यांचे नातेवाईकच त्यांचा घात करतात आणि आपल्याला बराच वेळा हे बघायला मिळाले रे. सिंधू म्हणते की आपण तुला नक्की सांगतो, याही प्रकरणात त्यांच्या कुठल्या नातेवाईकाचाच हात असणार. तर आता राघव विचार करू लागतो. सिंधू म्हणते की बघ बरं का, आपला हा तुला मोलाचा सल्ला आहे, तुला घ्यायचा असला तर घे, नाहीतर सोडून दे, असे म्हणत आता सिंधू तिची पिशवी घेऊन बाहेर जाते. तर आता इकडे राघव सिंधूचे बोलणे ऐकून विचारात पडतो. विचार करत राघव म्हणतो की हिचे सल्ले सिंधूसारखे असतात आणि मला खात्री आहे ही माझी सिंधूच आहे. त्यानंतर आता फोन करून राघव पुन्हा त्याच्या टीमला इन्स्ट्रक्शन देऊ लागतो. तर आता इकडे दिलेल्या लोकेशनवरती सिंधू ही पोहोचलेली असते. तर एका आडगळीच्या खोलीमध्ये मधू ही पाय पसरून बसलेली असते. तेवढ्या थकत थकत आपण तिथे आलो असे नाटक करत सिंधू ही धापा टाकत आता मधू समोर येते आणि म्हणते की काय ग फ्रेंड, अगं किती लांब आहे आणि इथे जवळपास काही रिक्षाही नाही, इकडे मला कुठे बोलावलंस तू? आणि त्या लंबूला समजावून सांगता सांगता माझ्या नाकी नऊ आले, असे म्हणत तिथेच असलेल्या माठातलं पाणी आता सिंधू पिऊ लागते. आपल्याला वाटलं होतं आपण इथे टायमावर पोहोचतो की नाही, पण पोहोचलो ना, असे सिंधू मधूला बोलते. इकडे आता मधूकडे बघत सिंधू विचार करते की ही इथे काय बसली आणि सावी सुद्धा इथे कुठे दिसत नाही, तेव्हा आता मी काय करू? तर आता सिंधू विचार करते की हिला सावीबद्दल विचारू का? तर सिंधूचे दुसरे मन म्हणते की नाही सिंधू, तू आता शांत राहा, या मधूला जर संशय आला तर आयत्या वेळी प्लान फसेल असा सिंधू विचार करते. तर आता सिंधू बाप्पाकडे प्रार्थना करते की बाप्पा लवकरात लवकर सावी आणि माझी भेट घडू दे, इथलं का काम संपलं की मी लगेच पुन्हा राघवकडे जाईल आणि मग कृष्णाचं नाटकही संपेल असा सिंधू विचार करू लागते. त्याच वेळेस आता मधूचे लक्ष सिंधूकडे जाते आणि सिंधू विचार करत असल्याची आता मधूच्या लक्षात येते. तर आता सिंधू समोर येत मधू म्हणते की काय झालं, एवढी का खुश आहे? तेव्हा भानावर येत सिंधू म्हणते की आपण खुश आहे? हो आपण खुश आहे, कारण आज आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. मधू म्हणते की आपलं स्वप्न म्हणजे? तर आता सिंधू म्हणते की आपलं स्वप्न म्हणजे गोदामावशीचं स्वप्न, कारण गोदामावशीचं स्वप्न जर पूर्ण झालं तर आपलं सुद्धा स्वप्न पूर्ण होणार. कृष्णा म्हणते की गोदामावशीचं स्वप्न ते आपलं स्वप्न आणि आपलं स्वप्न ते गोदामावशीचं. तर मधू म्हणते की ओके, कळलं मला. तर आता मधू म्हणते की पण मला एक सांग ना, तुला लहान मुलं आवडत नाही हे तूच म्हणाली होतीस ना? तेव्हा सिंधू म्हणते की नाहीच आवडत मला लहान मुलं. खुर्चीवर बसत आता सिंधू म्हणते की आपल्याला अजिबात ते किरकिर करणारे पोरं आवडत नाही, पण एकदा का ती मुलगी गोदामावशीला मिळाली की मागच्या डोअरने आपण आऊट होऊ आणि डायरेक्ट मुंबई गाठू आपल्या सल्लूला भेटायला. तर आता कृष्णा म्हणते की मी तुला सांगितलंय ना, आपण फिल्ममध्ये काम करणार आहे आणि आपण टॉपची हिरोईन होणार आहे. तर आता हसतच सिंधू म्हणते की अरे तो सल्लू आपली तिकडे वाट बघत असेल, पण तू इकडे कशाची वाट बघते, बोलव ना त्या पोरीला, असे आता सिंधू मधूला बोलते. आणि आता लगेच सिंधू म्हणते की बोलव बोलव. तेव्हा मधू आता फोन करून फोनवर बोलते की तिला घेऊन ये रे इकडे. आणि आता लगेचच एका खिडकीच्या उजेडाच्या दिशेने एक माणूस एका मुलीला घेऊन तिथे आलेला असतो. तर अंधारात आता सिंधू त्या मुलीला बघत उठून उभा राहते आणि एकटक नजरेने त्या मुलीकडे बघू लागते. तर आता सिंधूला वाटत असते ती मुलगी म्हणजे आपली सावीच आहे आणि सिंधूच्या चेहऱ्यावरती आता खूप हसू उमटलेलं असतं. आणि आता त्या मुलीचं डोळे बांधलेले असतात आणि अखेर तो माणूस आता त्या मुलीला सिंधूसमोर घेऊन येतो. तर त्या मुलीला बघता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता त्या मुलीला बघताच ती मुलगी म्हणजे तिची सावी नसते. तेव्हा पटकन आता सिंधू पाठीमागे मधूकडे वळते आणि म्हणते की ए सुंदरी, ही मुलगी. तेव्हा मधू म्हणते की हीच ती मुलगी आणि ते ए तिला इकडे घेऊन ये असे त्या गुंडाला आता मधू इन्स्ट्रक्शन देते. तो गुंड आता ती मुलगी मधूच्या ताब्यात देऊन तेथून बाजूला जातो. तर आता त्या मुलीच्या खांद्यावर हात ठेवत मधू म्हणते की तुझ्या गोदा मावशीला मुलगी दत्तक हवी होती ना, ती हीच मुलगी. तर आता सिंधूकडे बघत मधू म्हणते की काय ग तुझ्या चेहऱ्यावरचा रंग का उडाला? तर आता सिंधू मधूकडे बघत आणि त्या मुलीकडे बघत पुन्हा हसण्याचं नाटक करते. तर आता सिंधू म्हणते की मी तुला सांगितलं ना आपल्याला लहान मुलाची एनर्जी आहे म्हणून. आणि आता लगेचच सिंधू त्या मुलीला आपल्या बाजूला घेते. तेव्हा आता मधू म्हणते की मी तुला दिलेला शब्द पूर्ण केला आहे कृष्णा, तर आता तू मला दिलेलं प्रॉमिस पूर्ण कर आणि आमचं घर सोडून तू कायमचं निघून जा असे मधूने आता सिंधूला सांगितलेलं असतं. आणि यापुढे त्या घरात पाऊलही ठेवायचं नाही, कळलं का तुला, असे चुटकी वाजवत आता मधू सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे पण त्या राजश्री मदरचं करायचं काय? तेव्हा आता मधू म्हणते की त्याची काळजी तू करू नकोस, घरच्यांना काय सांगायचं ना ते मी अगदी व्यवस्थित सांगेन. मधू म्हणते की तू या पोरीला घे आणि ताबडतोब इथून निघून जा. तर आता सिंधू मान हलवते आणि आता सिंधू विचार करते की बाप्पा मी आता काय करू आणि यातून तूच आता काहीतरी मार्ग दाखव. सर आता सिंधू प्रार्थना करते की देवा, एका आईपासून तिच्या मुलीला तू किती दिवस लांब ठेवणार आहेस आणि आज माझ्यावर पुन्हा एक मोठं संकट आलंय, मी काय करू देवा, प्लीज मला या संकटातून तू बाहेर काढ, असा आता सिंधू विचार करते. आणि मधू आता सिंधू समोर असते आणि सिंधूच्या शेजारी ती मुलगी. तर आता आपण काय करावं, या मुलीला घेऊन जावं का कुठं, अजून काय करावं, असा असा सिंधू विचारात पडलेली असते. तर आता तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा हॉर्न ऐकू येतो. तेव्हा मधू खूप घाबरलेली असते आणि ताबडतोब आता मधू रागाने सिंधूला म्हणते की तू पोलिसांचा म्हणजे पोलिसांना इथला पत्ता दिला होता की काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण कोणालाही सांगितलेलं नाही आहे. तेवढ्यात आता राघव त्याची गाडी घेऊन त्याच लोकेशनवर तिथे आलेला असतो. तर आता मधू म्हणते की गप्प बस, एक शब्दही बोलू नकोस आणि शांत इथे उभं राहा. आणि दरवाजाच्या फटीतून आता मधू ही बाहेर बघते तर राघव त्याच्या टीमसोबत त्याच्या गाडीतून तिथे आलेला बघ ब असतो. तेव्हा आता राघवला बघून मधूला मोठा धक्का बसतो आणि मधू विचार करते की राघव आणि इथे कसा, इथे काय करतोय हा राघव? आणि आता त्या क्षणी राघव हा गाडीतून उतरून आता त्या ठिकाणी बंदूक रोखतो. तर दरवाजातून राघवला मधू दिसते. तेव्हा मधूला बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राघवने मधूच्या दिशेने गन रोखून धरलेली असते. तर आता राघवने मधूचा पर्दाफाश केलेला असतो आणि किडनॅपर तिथेच मुलीला घेऊन आला ही इन्फॉर्मेशन राघवला भेटून राघवने त्या आता अड्ड्यावरती धाड टाकलेली असते. तेव्हा राघवने टाकलेल्या त्या धाडीत आता मधू कशी होरपळून निघते आणि मधूने सिंधूला दिलेली ती मुलगी आता राघव कशी पुन्हा आपल्याकडे मिळवतो आणि सावीला मिळवून आता मधूची कशी सिंधू आणि राघव हकालपट्टी करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.